नमस्कार मंडळी, कोल्हापूरकर बोलतोय. आज आपण घेऊन आलोय अळंबी, जी अळंबी पावसाळ्याच्या सीझनमध्ये जंगलात उगतात. अशा पद्धतीची अळंबी असतात. अशा पहिले सुरुवातीला अशी कळे असतात आणि नंतर त्याचे अशी अळंबी तयार होतात. तर अळंब्यांच्यात बरेचसे प्रकार आहेत. रोणाची अळंबी, घोडेरोन म्हणून येतो रोणाची अळंबी, त्यानंतर सोंड्याळी अळंबी, त्यानंतर खुरटी अळंबी, अशी बऱ्याचशा प्रकारची अळंबी येतात जी खाण्यायोग्य असतात. आणि अजून बऱ्याचशा प्रकारची अळंबी असतात, साठ सत्तर ऐंशी प्रकारची येतात. जमिनीवर फोड येतात असे गोल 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 असे बऱ्याचशे सुक्या लाकडांच्यावर अळंबी येतात, ओल्या लाकडांच्यावर अळंबी येतात. तर ती काही खाण्यायोग्य नसतात. ही तीन चार प्रकारची अळंबी ही खाण्यायोग्य असतात. तर ही ह्यांचा स्वाद अगदी चांगल्या पद्धतीचा स्वाद असतो. अगदी उत्कृष्ट पद्धतीचे अँटीऑक्सिडंट ह्या अळंब्यांच्या देतात. अळंब्या mushroom साठी पूर्ण जगात मागणी आहे. तर अशा पद्धतीची पण अळंबी आपल्याला जर आपल्याला जर त्याचं फार्मिंग करता आलं, जे आपण हायब्रिड अळंबी करतो, तर ही जी जंगलात मिळणारी जी ही जी अळंबी आहेत यांच्यासाठी जर अशा पद्धतीचं आपल्याला फार्मिंग करता आलं या अळंब्यांचं, तर हे पण आपल्याला आरोग्यासाठी चांगलं होईल. शंभर टक्के सेंद्रिय पद्धतीची ही जी अळंबी आहेत ही आरोग्यासाठी उत्तम आणि चांगली मानली जातात. तर अशाच पद्धतीचा अजून आपण पुढच्या व्हिडिओत रानमेवा आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद.